आपण सांगलीच्या 100 फुटी लगत असणाऱ्या विनायक नगर गल्ली नंबर 2 मध्ये आहोत. साहेब, आपलं या रोज एक नवीन विषयाला समस्या सांगण्यासाठी मला बोलवलंय. आपलं नाव जरा सांगा.
माझं नाव संदीप विनायक सकट. मी विनायक नगर दुसऱ्या गल्लीमध्ये राहिला आहे.
बर, काय समस्या आहे तुमची?
माझ्या गल्लीत हे गटर बांधलेले आहे.
बर.
घरात आत जाताना गटरीवर 3 पायऱ्या चढून आत घरी आत जायला लागते.
अरे बापरे.
ही अशी माझ्या घरात भागातली गटर केलेली आहे.
बर, आतमध्ये पण खाली आहे.
आणि आत सुद्धा 3 पायऱ्या उतरून खाली जायला लागते.
ही सगळ्याच घराची समस्या आहे.
सगळ्या घराची समस्या अशी आहे.
बर, आणि असं आपण पुढे बघत जाऊ. आता या चला समस्या आपण बघत जाऊ.
हा.
आता या समस्येबाबत या गल्लीमध्ये बोलवलंय. दोन्ही साईडला जे चाललेलं आहे हे अशा पायऱ्या केलेल्याच आहेत. या सगळ्या अशा पायऱ्या करून या गटरीच्या वरनं जावं लागतं.
हो.
इकडे सुद्धा पायऱ्या करून गटरीच्या वर जावं लागतं. असे फार वाईट परिस्थिती आहे. हे कोणत्या पद्धतीने केलं, काय नियम वापरला, हे काय कळून येत नाही. या ठिकाणची तर परिस्थिती अशी आहे, इकडून जाऊन परत आणि ह्या लोखंडी पायऱ्या केलेल्या आहेत, इथून खाली जावं लागतंय. ही अशी अवस्था आहे. आता या गल्लीतले लोक जे एकत्र आलेले आहेत, आपण यांना पण विचारू काय तुमच्या समस्या आहेत. तर या विनायक नगरमध्ये हे जे काय गटर केलेले आहेत, या वरती गटर केलेले आहेत आणि घरं सगळ्यांचे खाली आहेत.
काका या जरा एकत्र या की. असू की.
या ठिकाणच्या नागरिकांना मी काय प्रश्न केलेले आहेत, तिथं महिला वर्ग मोठ्या संख्येने उभा आहे. तर मी महिला वर्गासाठी जरा विनंती करणार आहे की मॅडम, इथं तुमची काय समस्या आहे थोडी सांगू शकाल तुम्ही कोण?
रस्ता खाली, गटारवरती. आत जायला घरं गीतामुळे खाली गेलेत, आत जायला प्रॉब्लेम आहे, बाहेर यायला पण प्रॉब्लेम आहे.
बर, आणि तुमची घरं पण खाली आहेत ना? अच्छा, आणखी काय समस्या आहे तुमचे?
हे
मगाशी कोणतरी म्हटलं गुडघे दुखीचा त्रास आहे,
होय, घरात वयस्कर लोक असल्यामुळे गुडघेदुखीचा त्रास आहे, त्यामुळे लोकांना आत जाता येत नाही आणि हे पाणी अजिबात जात नाही गटरीचं, त्यामुळे इथं रोगराईचा पण प्रॉब्लेम आहे.
म्हणजे ही तुम्हाला अडचण निर्माण करून ठेवलेली आहे.
हो हो.
बर, आणखी
माहिती आता सध्या की ॲम्ब्युलन्स एखादी येऊ शकत नाही.
हां हां
परत काय कुठं हानिकारक झाली, कोणाच्या घराला आग लागली किंवा काय झालं तर अग्निशामक कशी येणार आणि ॲम्ब्युलन्स कशी येणार हा मोठा प्रश्न आहे.
हां हां. अच्छा, अग्निशमन आणि ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही इथं, ही अवस्था आहे.
येऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे आताची. गटरी मोठ्या झाल्यामुळे ह्यो मोठा प्रॉब्लेम आहे आता.
अच्छा अच्छा, मी या गल्लीतल्या या खूप लोक या एकत्र आलेले आहेत. या लोकांच्या वतीनं मी महानगरपालिकेच्या सन्माननीय नूतन आयुक्त सत्यम गांधी साहेबांना विनंती करतो. गांधी साहेब, आपण आलात, एक IAS officer, अतिशय हुशार आपण आणि चांगली तुमची कामाची पद्धत दिसून येते आम्हाला. आमच्या सांगलीमध्ये अनेक अशा चुका करून ठेवलेल्या आहेत. या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी इतक्या चुका केलेल्या आहेत आणि त्या चुका दुरुस्त करण्यामध्ये आता खूप वेळ जाणार आहे. आपण एकदा या भागामध्ये व्हिजिट करावी. या लोकांच्या समस्या, या प्रत्येकाच्या दारामध्ये असे डोंगर घातल्यागत ही गटर घालून ठेवलेली आहे, ना त्याचा उपयोग ना त्याचा फायदा.
ही अवस्था केलेली आहे आणि ही अवस्था दूर होणं गरजेचं आहे. काही कारण नसताना हा जो बांध घालून ठेवला प्रत्येकाच्या दारामध्ये, त्यांचं कोणतंही वाहन त्यांच्या घरामध्ये जात नाहीये. मग ही वाहनं लावायची कुठं? ऑलरेडी हा रस्ता 10 ते 12 फुटाचा आणि वाहनंसुद्धा आत घरामध्ये जात नाहीत. इतकी मोठी वाईट परिस्थिती करून ठेवलेली आहे. तर या भागाला एकदा जर आपण व्हिजिट केली तर निश्चितपणे आपल्या महानगरपालिकेकडं कोणत्या स्वरूपाचे अधिकारी आहेत हे तुम्हाला समजून येईल. तर आपण या गोष्टीचा विचार करावा, या नागरिकांना होणाऱ्या त्रासातून मुक्त करावं अशी मी आपणाला विनंती करत आहे आणि रोज एक नवीन विषयाची आपण विनंती मान्य कराल अशी अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.